सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
अरे या नगरपालिकेचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे या नगरपालिकेचं करायचं काय? या नगरपालिकेचं करायचं काय? या नगरपालिकेचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सकल आंबेडकरी समाजाचा, सकल आंबेडकरी समाजाचा, सकल आंबेडकरी समाजाचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या आरक्षणातील वर्गीकरणाबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे होणाऱ्या अन्यायाविरोधात त्यासह कोपरगाव शहरातील रमाई घरकुल योजनेअंतर्गत दोन हजार दहा ते बारा साली कोपरगाव नगरपालिकेला दोन कोटी नव्वद लाख पासष्ट हजार इतका निधी मिळाला होता. मात्र तब्बल बारा वर्षे तो वापरला नसल्याने जिल्हाधिकारी यांनी दोन हजार बावीसमध्ये तो निधी कर्जत नगरपंचायतीला वर्ग केल्याच्या विरोधात आज सकल आंबेडकरी समाजाने आक्रमक होत नगरपालिका व तहसील कार्यालयावर मोर्चा काढत आंदोलन केलं आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या आरक्षणात क्रिमीलेयर बाबतीत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा फेरविचार होऊन योग्य न्याय मिळावा, तसेच रमाई घरकुल योजनेतील वर्ग झालेला निधी परत मिळावा, त्याची संपूर्ण चौकशी व्हावी अशा मागण्या मुख्याधिकारी सुहास जगताप व तहसीलदार महेश सावंत यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आल्या आहे. यावेळी देशातील वाढत्या अत्याचाराच्या घटनांबाबत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या आरक्षण वर्गीकरणाच्या निर्णयाबाबत योग्य निर्णय न घेतल्यास तसेच रमाई घरकुल योजनेतील वर्ग झालेला निधी परत पंधरा दिवसात कोपरगाव नगरपालिकेकडे वर्ग न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येनं आंबेडकरी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
राजे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि पैगंबर साहेब या महापुरुषांचा आदेश आहे. या देशामध्ये काढलं तरी काय, आता आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं तर कोपरगाव नगरपालिकेचे कोट्यवधी रुपये ते मागे गेलेले आहे. मला असं आठवतं का एकोणीसशे पंच्याण्णवच्या मागचे एक्क्याण्णव ब्याण्णवचे घरपट्ट्या नगरपालिकेने मागितल्या त्या घरपावत्या, ज्यांचे जुने घर असेल पंधरा वर्षाच्या पुढील राहणारे यांना ते घरकुलाच्या योजना मंजूर होईल असं नगरपालिकेचं म्हणणं होतं. आणि त्या ठिकाणी स्टॉल लावून तिथं गोरगरिबांचे झोपडपट्टीवासियांचे त्या ठिकाणी फॉर्म भरले गेले. अकरा बाराचा जो निधी होता तो बा एकोणी बावीस वर्षामध्ये परत गेला. एकोणीसशे बावीस म्हणजे दहा वर्षाचा काळ काळ तो पैसा पडून होता. मग नगरपालिका तिथं झोपा घेत होती का, या आम्हाला शंका आहे. किंबहुना गोरगरिबाची तुम्हाला त्या ठिकाणी हेळसांड करायचे, मागासवर्गीय गोरगरीब झोपडपट्टीवासी हेळसांड करायचे असं आम्हाला वाटतं. म्हणून त्या मुद्द्यावर देखील आम्ही शेवटना सांगितलेलं आहे, जर ते लवकरात लवकर पैसे परत आले नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. याची जबाबदारी सर्वस्वी प्रशासनाची राहणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, या ठिकाणी उपवर्गीकरण, उपवर्गीकरण म्हणजे काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानामध्ये आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. त्यामध्ये S T, S C, O B C यांना सगळ्यांना आरक्षण हे बाबासाहेबांनी दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्या सुप्रीम कोर्टाने तो उपवर्गीकरण काढलेलं आहे. उपवर्गीकरण म्हणजे काय, आर्थिक निकषावर आरक्षण. बाबासाहेबांनी आर्थिक निकषावर आरक्षण ठेवलेलं नसून घटनेमध्ये आरक्षण दिलेलं आहे. ज्यांना द्यायचं असेल त्यांनी द्यावा, त्याची तरतूद वेगळी करावी, पण आमचं उपवर्गीकरण थांबलं पाहिजे. किंबहुना राज्य शासनाने नव्हे तर केंद्र शासन लोकसभा आणि राज्यसभेमध्ये त्यांनी विशेष अधिवेशन बोलून त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये तो ठराव मांडून राज्यपालाकडे द्यावा आणि तो सुप्रीम कोर्टाला पाठवा, तर तो कायदा रद्द होऊ शकतो. नाही झालं तर आम्हाला रस्ते उतरल्याशिवाय पर्याय नाही. इतकंच नव्हे, आम्हाला मुली बाळे आहेत. या देशामध्ये चाललं काय, त्या ठिकाणी मुंबईमध्ये दोन बालक चार वर्ष मुलीचा बलात्कार झाला, दुसरी मुलगी त्या ठिकाणी तिची हाल चालू आहे. कोल्हापूरमध्ये, सांगलीमध्ये, काल परवा पुण्यामध्ये त्या ठिकाणी बसमध्ये त्या ठिकाणी अल्पवयीन मुली त्या ठिकाणी छेडछाड केली आणि विनाभंग झाला. या महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? एकीकडे आपण म्हणतो आमची लाडकी बहीण, दुसरीकडे तुम्ही आमच्या मुलीबाळीचं रक्षण करत नसेल तर सरकार झोपा घेतं काय? आम्हाला अशी शंका येते. आणि म्हणून आम्ही सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं, एकाही पक्षाचं नाव नसून सकल आंबेडकरी समाज आम्ही सर्व आता रस्त्यावर उतरलेलो आहोत. शासनाने याची जर दखल आमची घेतली नाही, येत्या पंधरा दिवसामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. याची जबाबदारी शासन घेईल एवढं मला या ठिकाणी.
एकोणीसशे एकतीस साली आरक्षण हा मुद्दाच अजून लोकांना व्यवस्थित समजलेला नाहीये. एकोणीसशे एकतीस साली इंग्रजांनी जे आरक्षण दिलं होतं ते कुठली गरिबी हटावाचं आरक्षण नव्हतं. मुळात जे अस्पृश्यता निवारण करण्यासाठी, सामाजिक भेदभाव कमी करण्यासाठी ते आरक्षण दिलं होतं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांनी जी अनुसूची तयार केली परिच्छेद तीनशे एक्केचाळीस एक दोन, तीनशे बेचाळीस एक दोन मध्ये, त्या अनुसूचीमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी स्पष्ट केलं होतं की जातीने आहे, कुठल्याही जातीला काढणे आणि ऍड करणे हे अधिकार संसदीय मंडळाला आहे आणि संसदीय मंडळाने ठराव करून त्यावर ते राष्ट्रपतीला दिल्यानंतर त्याची अधिसूचना राष्ट्रपती काढतील. आता कोर्टाने डायरेक्ट हा आदेश दिलाय, ऍक्च्युअल कोर्टाला अधिकार नाही असं माझं मत आहे. त्यावेळेस बाबासाहेबांना असं वाटलं, त्यावेळेस बाबासाहेबांनी राज्य सरकारलाही ते अधिकार दिले नाही कोणची जात ऍड करायची आणि कोणची काढायची. कारण राज्य सरकारला जर ते अधिकार दिले तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून राजकारण होईल या भीतीपोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम परिच्छेद एक तीनशे एक्केचाळीस एक दोन आणि त्यामध्ये एकोणीसशे बत्तीस साली ते लिहून ठेवले आणि त्यामुळं आम्हाला ह्या उपवर्गीकरणामध्ये काहीतरी राजकारण असल्याचा वास येतो. बाकीच्या ज्या अनुसूचित जमाती किंवा इतर समाज आहे ते आमचे भाऊच आहे, परंतु एका घरात जर दोन भाऊ राहत असतील, एखादा भाऊ जर सक्षम असेल आणि एखादा भाऊ जर कमकुवत असेल, ती जबाबदारी त्या भावाची नाही, त्या त्या वेळच्या त्या सरकारची आहे का ह्या अतिमागास समाजाला पुढं मुख्य प्रवाहात आणणे ही जबाबदारी त्या त्या सरकारांची आहे. ती जबाबदारी आमच्यावर टाकणे किंवा समाजात तेढ निर्माण करणे हाच या मागचा उद्देश आहे. त्यामुळे आम्हाला हा उपवर्गीकरणाचा कायदा मान्य नाही. याच्या विरोधात आम्ही असेच आमचा अनुसूचित जाती जमाती आम्ही याचा विरोध करतच राहू. धन्यवाद. जय भीम.
कोपरगाव नगर परिषदेमध्ये लोकप्रतिनिधीमार्फत दोन हजार दहा ते दोन हजार बारा या सालामध्ये जो दोन कोटी नव्याण्णव लाख रुपयाचा निधी जो प्राप्त झाला होता आणि त्या निधी प्राप्त झाल्यानंतर कोपरगाव नगर परिषदेने जाहिरात केली होती आणि त्या जाहिरातीमध्ये माता रमाई आवास योजनेचा प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये नगरपालिकेने अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना घरकुल योजनेचे जो प्रस्ताव दिले होते त्यामध्ये कोपरगाव नगरपालिकेचे दोनशे अठ्ठावन्न प्रस्ताव दाखल झाले होते आणि त्या दोनशे अठ्ठावन्न प्रस्तावाच्या अनुषंगाने कोपरगाव नगरपालिकेला दोन कोटी नव्याण्णव लाख पासष्ट हजाराचा निधी वर्ग झाला होता. गेल्या बारा वर्षापासून कोपरगाव नगरपालिकेमध्ये तो निधी पडून होता आणि त्या निधीला नगरपालिकेने कुठल्याही प्रकारचा कुणालाही त्याचा पत्रव्यवहार केला नाही. तर कुठल्याही अनुसूचित जाती जमातीच्या ती एखादी परित्यक्त महिला असो किंवा एखादा अनुसूचित जाती जमातीचा गरीब माणूस असो याला कुठलाही पत्रव्यवहार न करता तो निधी कोपरगाव नगरपालिकेने दहा वर्षानंतर आज कर्जत नगरपालिकेला वर्ग केलाय. आमचं एवढंच म्हणणं आहे, जर गोरगरीब लोक ज्यांना राहायला घर नाहीये, आपण बघतो आता आपण मीडियाच्या माध्यमातून आपल्याकडे कितीतरी कमेंट्स येतात तर अक्षरशः लोकांच्या घरामध्ये पाणी जातं पावसाळ्यामध्ये. पण नगरपालिकेचा एवढा मोठा निधी उपलब्ध होऊन काय उपयोग आहे हे नगरपालिकेनं स्पष्ट करावं. आणि बारा वर्षानंतर निधी परत जातो म्हणजे बारा वर्ष तुम्ही काय करीत होता? तर मग त्याच्यामध्ये टक्केवारी तुम्हाला मिळत नव्हती म्हणून तुम्ही थांबला होता का? इतर कामामध्ये तुम्हाला पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के पैसे मिळतात म्हणून तुम्ही ते काम उचलून धरले. आणि माता रमाईचं नाव मोठं होऊ द्यायचं नाही, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मोठं होऊ द्यायचं नाही, याच्याकरता तुम्ही ते निधी दाबून धरला का? हा एक जातीवादाचा प्रश्न उपस्थित होतो. आणि आम्ही कुणावर ते असं जबरदस्ती काय एखादी घटना लादत नाही, कारण बाबासाहेबांनी आम्हाला तेवढा आचारसंहिता आम्ही त्या गोष्टीची पाळतो. परंतु बारा वर्ष जर तुमच्याकडे पैसे पडून आहे आणि तुम्ही एक रुपया त्याचा खर्च करत नाही आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर यांच्या पत्राच्या अनुषंगाने तुम्ही तो निधी तात्काळ वर्ग करतात, मग नगरपालिकेला जातीवादी म्हणायचं का बिगर जातीवादी म्हणायचं हे त्यांनी विचार करा. नंतर आम्ही त्यांना त्याच्या प्रकारे उत्तर देऊ. त्याच्यानंतर ही घटना आज तालुका लेवलला आहे, वरती असं चालू आहे. एस टी एस टी आरक्षण त्याचं वर्गीकरण करायचं, जे लोकांनी थोडस शिकलेलं आहे त्यांनी त्याचा फायदा घेतलेला आहे, परंतु आजही लोक तळागाळातले लोक आजही गोरगरीब आहे, यांना त्या आरक्षणाचा फायदा झाला पाहिजे. इथून पुढे जर वर्गीकरण झालं तर सर्व समाजाच्या घटकाला, नुसतं बौद्ध समाजाचे आम्ही आहे म्हणून आमच्याकरताच मिळत नाही, त्याच्यात एकोणसाठ जाती आलेल्या आहे, एकोणसाठ जातीचा फायदा आहे त्याच्यामध्ये. पण काही रस्त्यावरती लढाई लढत असताना फक्त आम्हीच रस्त्यावर उतरायचं का, बाकीच्यांनी घरात बसून आरक्षण घ्यायचं का, हाही प्रश्न उपस्थित होतो. त्यांनी रस्त्यावर लढलं पाहिजे. आपण जर एखाद्या गोष्टीचा फायदा घेतो तर आपल्याला त्या गोष्टी सांभाळण्याची आपल्याला पूर्ण बाबासाहेबांनी मुभा दिलेला आहे, संविधानाने त्याला आपल्याला अधिकार दिलेला आहे.
आज या ठिकाणी आम्ही सर्व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं दोन मुद्द्यावर एक मोर्चा काढलेला आहे, एक नगर परिषद आणि दुसरा तहसील कार्यालय. पहिला मुद्दा आमचा असा आहे का नगर परिषद दोन हजार अकरा दोन हजार बारा मध्ये जो माता रमाई घरकुल योजनेचा जो निधी आला होता किमान तीन कोटी रुपये, तो दहा वर्ष वर्ष उलटून गेले, दहा बारा वर्ष उलटून गेले तरी अजून तो वापरण्यात आला नाही. वेळेअभावी तो काही कारणाअभावी तो वर्ग केला गेला, कर्जत किंवा खेड कुठेतरी जमा केला तो. मग आमचं या प्रशासनाला किंवा या नगरपालिकेला एक आमचं म्हणणं आहे का तुम्ही एवढे दिवस झोपले होते का? तुमचं काम होतं गोरगरिबापर्यंत सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजे, मिळाल्या पाहिजे. ही आमची सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं प्रमुख भूमिका आहे. उपवर्गीकरण म्हणजे एस सी एस टी समाजात लावलेलं भांडण म्हणजे उपवर्गीकरण. काय होतं, ज्यावेळेस एस सी समाजावर एखादी गदा येते त्यावेळेस संपूर्ण एकोणसाठ जाती त्या याच्या अगोदर एकोणसाठ जाती रस्त्यावर उतरून त्याचा विरोध करीत होत्या.
त्याच्यानंतर आज जर हे उपवर्गीकरण झालं तर या अ ब कड अ वाल्याचा विषय तर अ वालाच लढन, ब वाल्याचा विषय ब वाला लढन, हे उपवर्गीकरण हे भांडणं लावायचा मुद्दा आहे. आणि माझं एक या शासनाला विनंती आहे, या प्रशासनाला विनंती आहे का हा कायदा आम्हाला मंजूर नाही, याचा आम्ही निषेध करत नाही पण विरोध नक्कीच करतोय. सर्वोच्च न्यायालयाला याचा अधिकार नाही, याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून ठेवल्याप्रमाणे हा अधिकार फक्त संसदेला आहे. आपल्या महाराष्ट्राच्या लेकीवर जो अत्याचार झाला त्या नराधमाला फाशीची शिक्षा भर चौकात दिली पाहिजे.
आज कोपरगाव शहरामध्ये दोन तीन विषय घेऊन, अतिशय संवेदनशील विषय घेऊन सकल आंबेडकरी समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. आ, त्यामध्ये एक एस टी एस सी वर्गीकरण, हा वर्गीकरण नेमकं नेमकं काय आहे हे शासनाने समजून सांगावे, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार हे क्रिमी लेअर हा जो विषय आहे, हा जो विषय म्हणजे ज्या लोकांना याच्यापासून फायदे झाले त्यांना बाजूला करून एक जो मागास राहिलेला वर्ग आहे तो वर्ग पुढं आणायचा आणि त्यासाठी करायचा. जर आज हा मागास वर्ग तुम्हाला आज दिसतोय, याच्या आधी सत्तर वर्ष तुम्हाला कुठं दिसला नाही हा वर्ग, याच्या आधी तो वर्ग पुढं आणण्याचा शासनाने काय प्रयत्न केला, तो जो वर्ग आहे त्याला पुढं आणण्याची जबाबदारी आमची नव्हती, शासनाची होती. म्हणजे हे जे शासन आहे हे सत्तर वर्षापासून लोकांची पिळवणूकच करत आहे. फक्त कायद्याअंतर्गत आता काहीतरी नवीन लोकांना सांगायचं आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून या एस सी एस टीमध्ये जेवढे पण जाती यांच्यात एक भांडण लावायची, एक रेस लावायची, हे जे षडयंत्र या शासनाने लावलं आहे हे हाणून पाडल्याशिवाय हा समाज राहणार नाही. आणि त्यानंतर नगरपालिकेने ही जे आवास रमाबाई आवास योजना आहे याचे पैसे बारा वर्ष लावून धरले आणि इथं जे पण ज्यांनी कोणी सत्ता भोगली आत्तापर्यंत नगरपालिकेत राहून त्या सत्ताधारका त्या सत्ताधाऱ्यांनी हे दलित समाजावर जे वांदोटे प्रेम दाखवलं त्यांचं आणि त्या पैशाचा निधीचा काही उपयोग करू दिला नाही. म्हणजे वरवरचं प्रेम दाखवून ते पैसे परत पाठवून त्या पैशातून तुम्हाला काही फायदा होणार नाही हे तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही तो निधी बारा वर्ष पडून तो काढून दिला. जर तुम्ही ठरवलं असतं तर बारा वर्षात नक्कीच त्याचा फायदा दलित समाजाला झाला असता. त्यानंतर आज <coughs> महाराष्ट्र सरकार असू द्या किंवा भारत सरकार असू द्या, या दोन्ही सरकारला माझी एक विनंती आहे, तुम्ही ज्यावेळेस हे O B C Maratha S C S T आरक्षण ज्यावेळेस चालवताय याच वेळेस या देशातली पंधराशे रुपयामध्ये तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, पण या देशाची बहीण सुरक्षित नाही याबद्दल तुमचा कुठेही विचार दिसत नाही. आजही इतक्या घटना एक पेपरला आज बातमी आली उद्या येणार नाही असं होत नाही, रोजच नव्या नव्याने येत आहे, पण याच्यावर काही ठोस पाऊल असं शासन उचलत नाही. शासन पाऊल उचलन कोणाबद्दल? एस सीबद्दल, एस टीबद्दल, ओ बी सीबद्दल, मराठ्याबद्दल. म्हणजे हे जे दंगली घडवण्याचं तुमचं जो षडयंत्र चाललं आहे हा थांबून ज्या तुम्ही एक जबाबदार सरकार आहात, तुम्हाला जर जबाबदारी कळती तर तुम्ही या लोकांना सुरक्षा कशी मिळेल, या महाराष्ट्रातल्या बहिणी मुली कशा सुरक्षित होतील याकडे लक्ष द्यायचं सोडून तुम्ही या लोकांमध्ये तेढ निर्माण करून दंगल कशी होईल असं हे सरकार आत्ता सध्या करत आहे. आणि जर हे सरकार असंच करत राहिलं तर नक्कीच निवेदन किंवा मोर्चे निघणार नाही, याच्यावर संघर्ष होईल आणि या संघर्षाच्या झळी या सरकारला लागतील, त्याशिवाय यांना कळणार नाही. आणि S C S T O B C Maratha कोणी असू द्या, जर आज समाज रस्त्यावर उतरला तर तुम्हाला रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल. तर बाबा तुम्ही याची दखल घ्या आणि समाजा समाजात भांडणं लावण्या.
दोन हजार दहा आणि दोन हजार अकरा मध्ये नगरपालिकेमध्ये, कोपरगावच्या नगरपालिकेमध्ये जे दारिद्र्य रमाई आवास योजना आहे याच्यासाठी दोन कोटी नव्वद लाख पासष्ट हजार हा निधी आला होता. पण हा निधी जाणून बुजून, आम्ही तर जाणून बुजून म्हणेल की जातीवादी मुख्य अधिकारी असेल, प्रतिनिधी असेल, यांनी जाणून बुजून तो मागासवर्गीयांपर्यंत पोहोचू दिला नाही. तो बारा वर्ष इथं खितपत पडला होता, यांना त्यावेळेस जाग आली नाही आणि तो बारा वर्ष इथंच बँकेत ठेवून तो परत पाठवला आहे. या निधीसाठी जवळजवळ दारिद्र्य रेषेखाली दोनशे अठ्ठावन्न कुटुंब असताना देखील तो निधी त्यांना दिला नाही आणि तो परत पाठवला. या नगरपालिकेचा आणि या प्रतिनिधीचा सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने मी जाहीर निषेधच करतो आणि येणाऱ्या पंधरा तारखेत जर तो निधी वापस आणला नाही तर सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने तहसील कार्यालय असेल, नगरपालिका याच्यावर आम्ही भव्य मोर्चा काढू सकल आंबेडकरी च्या वतीने. त्याचप्रमाणे जे वर्गीकरणाचं हे केलेलं आहे सुप्रीम कोर्टाने, त्याचाही आम्ही सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. त्याच्यामध्ये भांडणं, दोन जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम हे सुप्रीम कोर्ट करत आहे. जर अनुसूचित जाती आणि जमातीसाठी जर वर्गीकरण करत असेल तर ओबीसीसाठी का बरं नाही करत आहे? फक्त अनुसूचित जातीलाच हे करायचं, मुद्दामून टार्गेट करायचं, हा षडयंत्र शासनाचा आहे. आणि आमच्या badalapur मध्ये ज्या बहिणीवर लेकीवर तो अन्याय अत्याचार झालेला आहे त्याचाही आम्ही जाहीर निषेध करतो.